लाडक्या बहिणींना संक्रांतीनिमित्त गिफ्ट वाटप सुरू झालं आहे. ज्या महिला या नियमामध्ये बसतील तर अशाच महिलांना हे गिफ्ट वाटप होणार आहे. जानेवारी महिन्याचा हप्ता, त्याचबरोबर जे गिफ्ट आहे ते सुद्धा या संक्रांतीच्या अगोदरच आपणा सर्वांना मिळणार आहे. पण या गिफ्ट वाटपामध्ये सर्वच महिला बसत नाही आहेत, तर काही महिला अशा आहेत की ज्या या गिफ्ट वाटपामध्ये बसणार नाही. तर कोणत्या अशा महिला आहेत? तर बघा, दररोज चार ते पाच जिल्ह्यांमध्ये हे वाटप होणार आहे आणि जी यादी आहे ती यादी व्हिडिओमध्ये पुढे दाखवण्यात येणार आहे. यासाठीच महिलांना पाच नवे नियम किंवा निकष लावण्यात आलेले आहे. लक्षपूर्वक ऐका. काहींना दीड हजार, काहींना तीन हजार, तर तब्बल काहींना साडेदहा हजार रुपये सुद्धा मिळू शकतात. पण मंत्रिमंडळाची बैठक झाली गुरुवारी, त्यामध्ये जानेवारीचा हप्ता आणि गिफ्टचं वाटप लगेचच सुरू होणार आहे असं सांगण्यात आलं आणि महिलांचा आनंद गगनात मावेनासा झाला. परंतु जे काही नियम आणि निकष काढलेले आहे तर त्यानुसार हे पाच नियम जर तुम्ही त्या नियमांमध्ये बसत असाल तरच तुम्हाला हे संक्रांतीचं गिफ्ट जे आहे ते मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला काही नियमांमध्ये बसावं लागेल, काही निकषांमध्ये बसावं लागणार आहे. ते नियम काय आहेत, ते निकष काय आहेत, तर याविषयी माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. तर बघा, बैठक झाल्यानंतर आदितीताई तटकरे काय बोलल्या ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर भरपूर जिल्ह्यांमधून असं त्यांचं मत आहे की भर भरपूर जिल्ह्यांमधून ॲक्शन घेण्यासारख्या गोष्टी बाहेर येऊ लागलेल्या आहेत. काही महिला ज्या आहेत त्या नियमांमध्ये बसत नाही, मग त्या महिलांना पैसे का म्हणून दिले जावेत असं त्यांचं मत आहे. आता जिल्ह्यात हे गिफ्ट वाटप सुरू होणार आहे, तुमचं नाव त्या यादीत आहे किंवा नाही तर हे सुद्धा आपण चेक करायचं आहे. तर बघा, आदितीताई तटकरे काय म्हणाल्या की माझी ladaki bahin yojana जी आहे या संदर्भामध्ये काही तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाल्या आणि त्या आधारे आम्ही काही जी पावलं उचलत आहोत तर त्याची माहिती मी आपल्याला निश्चितपणे देईन. त्यांचे चार चाकी वाहन आहेत आणि तरीसुद्धा ते या ठिकाणी लाभ घेत आहेत. त्यांचा आपण ही एक आम्ही सुरुवात केलेली होती, त्यामुळे या पाच बाबींवर आपण साधारणपणे जे आपल्याला कम कंप्लेंट्स आलेल्या आहेत, मग काही कंप्लेंट्स पालघरमधून आलेले आहेत, काही यवतमाळमधून आलेले आहेत, काही फलटणमधून, काही साताऱ्यामधून आलेले आहेत. भरपूर जिल्हे म्हणजे जवळपास पाच ते सहा जिल्ह्यांमधून महिलांच्या बाबतीत तक्रारी आल्या. त्या तक्रारींवर बोलत असताना त्यांनी सांगितलं की त्या तक्रारीनुसार त्यांनी पाच निकष लागू केले आहेत आणि पाच निकष लागू करून हे पडताळणं पण त्यामध्ये मुख्यत्वे करून जिल्ह्यातील महिलांना आता गिफ्ट मिळणारच आहे, मिळणारच नाही. त्या महिलांना आता हप्ता देखील मिळण्याची अडचण होऊन बसली आहे. तर बघा, पडताळणीला सुरुवात झाली आहे. तर पडताळणी कशा पद्धतीने होणार आहे तर तुम्हाला आता समजून घेणं खूप गरजेचं आहे. पहा, दोन हजार चोवीसमधील जी प्रक्रिया होती ती वेगळी होती आणि पंचवीसमध्ये खूप तक्रारी आल्यामुळे हे थोडंसं स्ट्रिक्टनेस त्यात आलं आलेलं आहे. कशा पद्धतीने पडताळणी होणार आहे, सहा जिल्ह्यांमध्ये पैसे येणार नाही हे पण त्यातलं एक सत्य आहे. पहा, संक्रांतीनिमित्त तीन गिफ्ट जे आहेत लाडक्या बहिणींना मिळणार आहे.
सर्वच बहिणींना हे सर्वच गिफ्ट जे आहे ते मिळणार नाही. या बहिणींची यादी कशा पद्धतीने तयार करण्यात आली, कोणत्या बँक खात्यात उद्या कोणते जिल्हे आहेत, परवा कोणते जिल्हे आहेत, जिल्ह्यांची ती देखील दाखवणार आहोत. पण सगळ्यात मोठी जी बातमी आहे ती ऐकून घ्यायची आहे तुम्हाला, इथे लक्षपूर्वक ऐका, कारण की तुम्हाला जर सगळ्या महिलांना हे पैसे जे आहेत ते मिळणार नाही आहेत, पण जानेवारीचा हप्ता पाहायचा असेल, जानेवारीचा हप्ता जो आहे तो देखील तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला हे कागदपत्र लागणार आहे. आता पहा कसून चौकशी होणार आहे आणि पडताळणीसुद्धा होणार आहे, कारण की सहा जिल्ह्यांमधून अशा तक्रारी आलेल्या आहे आणि अशा पाच प्रकारच्या तक्रारी आलेल्या आहेत. मग बघा, तुमच्या जिल्ह्याचं जर नाव असेल आणि मग तुम्हाला जर कागदपत्र तुमचं नाव ज्या जिल्ह्यामधून असेल तर ते सुद्धा कटू शकतं. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर कदाचित तुमचे पैसे जे आहे ते बंद झालेले असू शकतात. तर काय तक्रारी आल्या एकदा लक्षपूर्वक ऐका आणि मग जिल्ह्यातून कोणत्या जिल्ह्यातून तक्रारी आल्या ते सांगते. सरकार काय म्हणतंय की कोणत्या म बहिणींना संक्रांतीचं गिफ्ट मिळणार, कोणत्या बहिणींना मिळणार मिळणार तीन हजार, कोणत्या महिलांना मिळणार डायरेक्ट साडे दहा हजार रुपये, हे देखील एक मोठा निर्णय आहे. तर सगळ्यात पहिलं पहा, एक मोठी बँक खात्याचं नाव आहे आणि ते जर आधार कार्डशी मिसमॅच असेल, बँक पुस्तकावर नाव हे मॅच होत नसेल, स्पेलिंग मिस्टेक असेल, थोडंफार जर स्पेलिंग मिस्टेक असेल तर डायरेक्ट तुमचं नाव जे आहे ते या यादीतून कट होऊ शकतं. अगदी थोड्याशा गोष्टीवरून बऱ्याच जणां बऱ्याच जणांच्या बाबतीत असं होत आहे. आता बऱ्याच महिलांचं बँकेचं अकाउंट जे आहे ते वडिलांच्या नावावर आणि आधार कार्ड जे आहे ते पतीच्या नावावर असं झालेलं आहे किंवा बाय मिस्टेक स्पेलिंग झालेले आहेत. तर सहा जिल्ह्यांमध्ये असं बहुतेकदा आढळून आलेलं आहे. तर मग या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे की या जिल्ह्यातील महिला ऐकत असतील तर ladaki bahin yojana मिळवण्यासाठी तुम्ही बघा तुमचं नाव जे आहे ते स सर्वात पहिलं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. बऱ्याच महिला अशा आहेत की त्यांनी एका एकापेक्षा जास्त वेळा फॉर्म भरलेले आहे. म्हणजे काहींनी ऑनलाईन पण फॉर्म भरलेले आहेत, काहींनी ऑफलाईन, त्याच महिलेने ऑनलाईन पण फॉर्म भरलेला आहे, ऑफलाईन पण फॉर्म भरलेला आहे आणि त्याच महिलेला दोन्ही ठिकाणाहून पैसे जे आहेत ते आलेले आहेत. आता अशा ज्या गोष्टी आहेत त्या बऱ्याच प्रमाणामध्ये होत आहेत. त्याचबरोबर काही महिला ज्या आहेत त्या लग्न करून महाराष्ट्रातून मध्य प्रदेश असेल, बिहार असेल, गुजरात असेल अशा ठिकाणी गेलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनासुद्धा या योजनेचा हा लाभ जो आहे तो दिला जाणार नाही. बघा, फोर व्हीलरचा मुद्दा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. बऱ्याच जणांच्या घरामध्ये फोर व्हीलर आहे आणि अशा महिलांनीसुद्धा हे फॉर्म भरलेले आहेत. मग आता सरकारची अशी योजना आहे की याच्यामध्ये ज्यांनी निकष पाळलेले नाही, ज्यांनी अटी पाळलेल्या नाहीत, तर अशा महिलांचं यादीतून नाव जे आहे ते बरखास्त करण्याचा विचार सरकार करतं आहे आणि त्याचसाठी हे या गोष्टी ज्या आहेत त्या करण्यात येत आहेत. तर आता संक्रांत गिफ्ट कुणाला मिळणार? तर बघा, बऱ्याचशा अशा महिला आहे की ज्यांचं काय झालेलं आहे, ज्यांचं अगोदरपासूनच पॅ आपलं आधार कार्ड जे आहे ते बँक खात्याशी लिंक नाही. जुलै महिन्यामध्ये भरलेल्या महिलेने फॉर्म आजपर्यंत त्यांना एकही रुपया आलेला नाही. तर अशा महिलांचं बँक खात्यामध्ये आधार सीडिंग जे आहे किंवा आधार लिंकिंग जे आहे ते झालेलं नसावं आणि त्याच्याचमुळे हे पैसे जे आहे ते येत नसावेत. जर तुमच्याही बाबतीत असं असेल तर आधार सीडिंग किंवा आधार लिंकिंग जे आहे ते करून घ्यायचं आहे. असं जर तुम्ही केलं आणि तुमचा हप्ता जर जुलै महिन्यामधले भरलेला असेल तर अशा वेळी तुम्हाला तब्बल साडेदहा हजार रुपये मिळू शकतात. आता बऱ्याच महिलांचे बाकीचे पैसे आले, साडेसात हजार रुपये आले, पण पुढचा डिसेंबरचा हप्ता जो आहे तो आलाच नाही. तर याचं कारण काय? बऱ्याच जणींना असा प्रश्न पडला आहे ना. मग बघा, बऱ्याच जणींचं काय झालं होतं की त्यांचं आधार लिंकिंग जे आहे ते ऑलरेडी झालेलं होतं, त्यांना अगोदर पैसेसुद्धा आले, परंतु त्याच्यानंतर काहीतरी बँकांमध्ये प्रॉब्लेम झाले आणि अशा वेळी बऱ्याच बँकांचं जिथे आपण आधार लिंक केलेलं आहे बँक खात्याला तर ते इनॲक्टिव्ह दाखवावं दाखवायला लागलं आणि अशा वेळी सरकारने जो निधी आपल्याला पाठवलेला आहे तर तो निधी त्या महिलेच्या अकाउंटला जमा होणं बंद झालं आणि म्हणूनच त्या महिलेला डिसेंबरचे पैसे जे आहेत ते मिळालेले नाही. म्हणजे असं अशा महिलांना जानेवारी आणि डिसेंबरचा एकत्रित हप्ता असा तीन हजार रुपये हप्ता जो आहे तो जानेवारी महिन्याच्या मकर संक्रांतीच्या अगोदर मिळणार आहे. आता मकर संक्रांतीच्या अगोदर कसा मिळणार? तर बघा, आपल्याला जेव्हा ही असं सांगितलं गेलं होतं की दोन हजार पंचवीसमध्ये ही जी योजना आहे तर हिचे पैसे एक तारखेपासूनच यायला सुरुवात होणार आहे. पण जानेवारी महिना सुरू होऊन चार पाच दिवस होऊन गेले तरीसुद्धा अजून आपल्याला पैसे आले नाही असा बऱ्याच जणींना प्रश्न पडला असेल. तर बघा, जानेवारी महिन्यामध्ये पैसे का आले नाही किंवा इतक्या लवकर का आले नाही? तर काय झालेलं, डिसेंबरचा जो हप्ता आहे त्याचेच पैशांचं वाटप जे आहे ते अजूनपर्यंत चालू आहे आणि या कारणामुळे जानेवारीचा हप्ता जो आहे तो थोडासा लेट होऊ शकतो. पण फेब्रुवारी, मार्च, एप्रिल असे जे पुढचे येणारे महिने आहेत तर या महिन्यांमध्ये एक तारखेलाच हे पैशांचं वाटप जे आहे ते होणार आहे. कारण की बघा, सरकारला एकाच दिवसामध्ये एकाच वेळेला एवढ्या अकाउंटचं ट्रान्झॅक्शन करणं शक्य होत नाही. कोणतीही बँक एकाच वेळेला एवढं ट्रान्झॅक्शन करू शकत नाही आणि म्हणूनच हे ट्रान्झॅक्शन जे आहे ते टप्प्याटप्प्यांमध्ये म्हणजे जिल्ह्यानुसार केलं जातं. आता त्याच्यापैकी सहा जिल्हे जे आहेत तर त्या जिल्ह्यांमध्ये तर कंप्लेंट्स आलेले आहेत आणि म्हणून ते जिल्हे जे आहे ते मागे ठेवण्यात येणार आहे आणि बाकीचे जे जिल्हे आहेत तर त्यांचे संक्रांतीचे गिफ्ट जे आहेत ते लवकरात लवकर देण्यात येणार आहे किंवा जानेवारी महिन्याचा हप्ता जो आहे तो लवकरात लवकर अशा महिलांना देण्यात येणार आहे. त्याच्यामुळे आपल्याही अकाउंटला लवकरच पैसे जमा होणार आहे. संक्रांतीच्या अगोदर तर निश्चितपणे तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते येणार आहे. त्यामुळे काळजी करायची नाही, बिनधास्त राहायचं आहे. फक्त ज्यांना आजपर्यंत पाच हप्ते आलेले आहे आणि सहावा डिसेंबरचा हप्ता आलेला नाही तर त्यांनी एकदा बँकेत जाऊन नक्की चेक करायचं आहे. नक्की आपलं आधार लिंक जे केलेलं होतं तर ते आधार लिंक राहिलेलं आहे किंवा मग ते इनॲक्टिव्ह झालेलं आहे. जर ते इनॲक्टिव्ह झालेलं असेल तर अशा वेळी तुम्हाला सरकारकडून जे डी बी टी मार्फत पैसे येतात तर ते पैसे येऊ शकत नाही, म्हणून बँकेत जाऊन इन्क्वायरी करा आणि तुमचं आधार लिंक केलेलं असेल तर ते पुन्हा नसेल तर ते पुन्हा आधार लिंक करण्यासाठी तुम्ही त्यांना रिक्वेस्ट करू शकता. तर ही कामं जी आहे ती लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून सरकारच्या ज्या काही योजना येतील तर त्याचा आपल्याला फायदा उचलता येईल. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून नवनवीन योजनांबद्दलची माहिती मी तुम्हाला चॅनलवरती देत राहील. धन्यवाद.